गुरुजी सांगतात की आज शेतकरी आणि पशुपालक हे देशाचे आधारस्तंभ असतानाही त्यांच्या जीवनात अपयश आणि कर्जाचा डोंगर उभा का राहिला आहे? वर्षानुवर्षे घाम गाळूनही आपली शेती हिरवीगार असूनही उत्पन्न का देत नाही? आपल्या गोठ्यातील गाई म्हशी दूध का आटवतात आणि लाखांचे बा हजार होण्याचे हे चक्र थांबत का नाही? हे केवळ निसर्गाचे चक्र किंवा बाजारातील चढ उतार नाहीत, तर या अपयशामागे एक गहन, भयानक आणि अज्ञात सत्य दडले आहे, ज्याबद्दल तुम्हाला कल्पनाही नसेल. गुरुजी सांगतात की आपण स्वतःच आपल्या विनाशाला जबाबदार आहोत. आपल्या मायबाप मानल्या जाणाऱ्या धरती माता आणि गोमाता यांचा कळत नकळत होणारा अनादर हेच आपल्या विनाशाचे मूळ कारण आहे. आपण ज्या गोष्टींना क्षुल्लक मानून दुर्लक्ष करतो, त्याच गोष्टी आज आपल्या नशिबाचे चक्र उलट फिरवत आहेत. तुम्हाला हे जाणून धक्का बसेल की आपण केलेली एक छोटीशी चूक, उदा दूध न देणाऱ्या जनावरांना इतरांसमोर चारा चारणे, पंक्तिभेद, या मुक्या जनावरांचा शाप आपल्या संपूर्ण व्यवसायाला खड्ड्यात टाकू शकतो. ती कोणती गुपिते आहेत जी आपले यश लपवून ठेवतात? आम्ही आज अशा गुप्त नियमांवरून पडदा हटवणार आहोत जे तुमच्या आयुष्यात कधीही सांगितले गेले नसतील. गुरुजी सांगतात की ज्या भूमीत आपण बी पेरतो त्या धरती मातेलाही विशिष्ट काळात मासिक धर्मपाळी, मासिक पाळी येते आणि त्या काळात शेतीची मशागत केल्यास संपूर्ण पीक नष्ट होते, हे तुम्हाला माहीत आहे का? पैसा मोजताना थुंकी लावणे किंवा सूर्यनारायण आणि आपल्या आईवडिलांकडे पाहून थुंकणे हा किती मोठा दोष आहे. दिव्याला फुंकून विझवणे किंवा श्वासाचा चुकीचा वापर करणे तुमच्या तोंडातील वाचासिद्धी कशी हिरावून घेते? आतापर्यंत लपवून ठेवलेले हे गूढ उकळण्याची वेळ आली आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. एक. धरती माता, शेतीमाय आणि अनादराचा शाप. गुरुजी सांगतात की शेती व्यवसाय यशस्वी न होण्याचे पहिले आणि मूलभूत कारण म्हणजे धरती मातेचा, शेतीमायचा होणारा अनादर होय. वक्ता स्पष्ट करतात की शेती केवळ उपजीविकेचे साधन नाही, तर ती आपली आई आहे. ज्याप्रमाणे जन्म देणारी माता आपले बाळपण जपते आणि आयुष्यभर पोषण करते, त्याचप्रमाणे धरती माता आपल्याला जीवनभर अन्न आणि आश्रय देते. पूर्वीच्या पिढ्यांमध्ये हा आदर केवळ तोंडातून शेती माय म्हणण्यापुरता मर्यादित नव्हता, तर तो त्यांच्या आचार विचारातून आणि कर्मकांडातून व्यक्त होत असे. परंतु आजकाल बहुतांश लोकांमध्ये हा आदरभाव कमी झाला असून त्यामुळेच त्यांना अपयशाला सामोरे जावे लागते. या अनादराचे स्वरूप अत्यंत स्पष्ट आहे. शेतकरी आपल्या चांगल्या पीक देणाऱ्या शेतातील गबाळ, काडी कचरा किंवा दगडगोटे काढून टाकतात. ही कृत्ये शेतीसाठी आवश्यक असली तरी हे काढलेले दगड किंवा गबाळ फेकायचे कोठे यावरच शाप अवलंबून असतो. अनेक जण हे दगड किंवा कचरा दुसऱ्याच्या पडीक क्षेत्रात किंवा बांधावर टाकून देतात. जी जमीन सध्या उत्पन्न देत नाही तिला कमी लेखून तिच्यावर कचरा टाकणे म्हणजेच धरती मातेच्या एका भागाचा अपमान करणे होय. तसेच ज्या पडीक क्षेत्राला थोडी मशागत केल्यास उत्पन्न मिळू शकते त्याला निकामी मानून त्याचा तिरस्कार करणे हे देखील अनादराचेच लक्षण आहे.
गुरुजी सांगतात की या अनादराचा थेट परिणाम आपल्या संपूर्ण शेतीच्या उत्पन्नावर आणि व्यवसायाच्या चक्रावर होतो. धरती मातेला अपवित्र करून तिचा अपमान केल्यामुळे ती तुम्हाला अपेक्षित फळ देत नाही. तुम्ही कितीही मेहनत केली, रासायनिक खते वापरली किंवा कीटकनाशके फवारली तरी तुमच्या परिश्रमाचे रूपांतर यशाऐवजी अपयशात होते. त्यामुळे शेतीत यश मिळवायचे असेल तर सर्वप्रथम आपल्या जमिनीला माय माना आणि तिच्या प्रत्येक भागाचा पडीक जमिनीसह आदर करून तिचे पावित्र्य जपणे अनिवार्य आहे. दोन. गोमातेचा पंक्तिभेद आणि मुक्या जनावरांचा शाप. या भागामध्ये आपण दूध व्यवसायातील अपयशाचे दुसरे सर्वात गंभीर कारण पाहणार आहोत, ते म्हणजे गोमातेचा पंक्तिभेद आणि त्यामुळे मुक्या जनावरांकडून मिळणारा शाप. गुरुजी सांगतात की दूध व्यवसायात यश न मिळण्यामागील मुख्य कारण जनावरांमध्ये केला जाणारा भेदभाव आहे. प्रत्येक पशुपालकाच्या गोठ्यात अनेक गाई म्हशी असतात, परंतु त्यापैकी काहीच जनावरे दूध देतात. अशावेळी पशुपालक केवळ दूध देणाऱ्या जनावरांनाच विशेष वागणूक देतात. एकाच ओळीत, एकाच गव्हाणीत पंक्तीत बांधलेल्या असताना दूध देणाऱ्या म्हशीला किंवा गाईला हिरवा चारा, चंदी, ढेप किंवा पौष्टिक खाद्य बाजूच्या दूध न देणाऱ्या जनावरांच्या समोर दिले जाते. दूध न देणारी जनावरे ही सर्व प्रक्रिया शांतपणे पाहत राहतात आणि त्यांना केवळ कोरडा चारा मिळतो. हाच तो पंक्तिभेद आहे जो दूध व्यवसायाच्या समृद्धीला शापात बदलतो. वक्ता सांगतात की दूध न देणारी जनावरे मुकी असली तरी त्यांच्याकडे भावना आणि अंतःकरण असते. हा भेद त्यांच्या मनात दुःख निर्माण करतो. गुरुजी सांगतात की त्यांच्या तोंडून शब्द बाहेर पडत नसले तरी त्यांच्या मनात निर्माण झालेली वेदना ही एक प्रकारचा शाप म्हणून तुमच्या व्यवसायावर परिणाम करते. तुम्ही जनावरांच्या समोर जो भेदभाव करता त्यामुळे त्या मुक्या जनावरांचा शाप तुमच्या उत्पन्नाचा नाश करतो. या शापाचा परिणाम अत्यंत भयानक आणि तात्काळ दिसून येतो. वक्ता सांगतात की या एका चुकीमुळे तुमच्या व्यवसायातील लाखाचे बा हजार फार मोठा तोटा होऊ शकते. तुमच्या व्यवसायात असा एक खड्डा पडतो की तुम्ही कितीही पैसे कमावले किंवा जमा केले तरी तो खड्डा बुजवण्यात तुम्ही अपयशी ठरता. यावर उपाय म्हणून वक्ता सांगतात की जर तुम्हाला दूध देणाऱ्या जनावराला पौष्टिक खाद्य द्यायचे असेल तर त्याला दुसऱ्या जनावरांपासून बाजूला नेऊन बांधावे आणि त्यांच्यासमोर पंक्तिभेद करू नये. या नियमांचे पालन न केल्यास तुमची संपूर्ण आर्थिक व्यवस्था कोलमडून पडते. तीन. धरती मातेची मासिक धर्मपाळी आणि अपयश. शेतीत अपयश येण्याचे तिसरे आणि आजवर सर्वात गुप्त ठेवलेले कारण म्हणजे धरती मातेलाही शेतीमातेला येणारा मासिक धर्मपाळीचा कालावधी होय. आजकालच्या शेतीत येणारे अपयश हे केवळ बाजारातील भाव किंवा नैसर्गिक संकटामुळे येत नाही, तर ते अतिखर्चाच्या चक्रामुळे येते. पूर्वीच्या काळी शेतकरी आजच्या इतकी औषधे किंवा खते वापरायचे नाहीत, परंतु आज बी बियाणे, औषधे, निंदणी, खुरपणी इत्यादींवरील खर्च उदा. चाळीस हजार रुपये हा उत्पन्नापेक्षा उदा. पस्तीस हजार रुपये जास्त झाला आहे, ज्यामुळे शेतीत तोटा होण्याचे प्रमाण वाढले आहे. या आर्थिक विवंचनेतून बाहेर पडण्यासाठी काही मूलभूत आध्यात्मिक नियम पाळणे आवश्यक आहे, ज्यापैकी हा नियम सर्वात महत्त्वाचा आहे. वक्ता इथे एक असा योगायोग किंवा गुपित सांगतात जो सहसा कोणालाच माहीत नसतो. ज्याप्रमाणे माता भगिनींना मासिक धर्मपाळीचा कालावधी असतो, त्याचप्रमाणे आपल्या धरती मातेलाही विशिष्ट काळात मासिक धर्मपाळी येते. हा कालावधी नेमका दोन तीन नक्षत्रांच्या आड येत असतो आणि तो अचूकपणे ओळखणे आवश्यक आहे. या काळात ती माता विश्रांती आणि शुद्धीकरणाच्या अवस्थेत असते. हा नियम माहीत नसताना शेतकरी याच अत्यंत नाजूक कालावधीत उत्साहाने शेतीची मशागत करतात, नांगरणी करतात किंवा पेरणी करतात. जेव्हा मशागतीची कामे या मासिक धर्मपाळीच्या वेळेस केली जातात, तेव्हा धरतीमाता त्या कर्मांना आशीर्वाद देण्याऐवजी ते चक्र उलट फिरवून टाकते. याचा परिणाम म्हणून तुम्ही कितीही कष्ट केले तरी तुमच्या अपेक्षेनुसार पीक येत नाही, पिकाची वाढ खुंटते किंवा उत्पन्न अपेक्षित दर्जाचे मिळत नाही. हा नियम पाळला नाही तर शेतीची संपूर्ण नैसर्गिक व्यवस्था बिघडते. त्यामुळे खऱ्या अर्थाने यशस्वी शेतकरी होण्यासाठी केवळ रासायनिक शेतीत अडकून न राहता धरतीमातेच्या या गूढ नियमाचा आदर करणे आणि या विशिष्ट कालावधीत शेतीची मशागत टाळणे अत्यंत आवश्यक आहे. चार. थुंकण्याचे नियम आणि पवित्रता भंग. आपल्या शेती आणि व्यवसायाच्या अपयशाचे चौथे कारण, जे आपल्या रोजच्या सवयींमध्ये दडलेले आहे, ते म्हणजे अयोग्य ठिकाणी आणि दिशेला थुंकणे होय. शेतीत किंवा बागेत काम करताना अनेक लोक तंबाखू, गुटखा किंवा तत्सम वस्तू खातात आणि त्याच पवित्र भूमीवर थुंकतात. वक्ता स्पष्ट करतात की आपण ज्या जमिनीला माय मानतो त्या धरती मातेला अशा थुंकीने अपवित्र करणे हा एक मोठा दोष आहे. जमिनीवर थुंकल्यामुळे पिकांची वाढ खुंटते आणि उत्पादनात दोष निर्माण होतात, कारण आपण आपल्या कामाच्या ठिकाणी अपवित्रता आणतो. थुंकण्याच्या या सवयीचा संबंध केवळ जमिनीच्या अपवित्रतेशी नसून तो पवित्र देवता आणि दिशांच्या अनादराशी जोडलेला आहे. वक्ता विशेषतः सांगतात की खालील पवित्र गोष्टींकडे किंवा त्यांच्या दिशेने कधीही थुंकू नये. सूर्यनारायण, चंद्रदेव, पाणी, अग्निदेवता, गोमाता आणि आपले आईवडील. यापैकी कोणत्याही घटकाकडे पाहून थुंकल्यास तोंडातले अनेक आजार होतात, कारण तुमच्या शरीरातून निघालेली अशुद्ध गोष्ट त्या पवित्र तत्वांना अर्पण केल्यासारखे होते. या नियमांकडे दुर्लक्ष करणे हा देवांचा आणि ज्येष्ठांचा अनादर ठरतो. या नियमांचे उल्लंघन करण्याचे सर्वात मोठे आध्यात्मिक परिणाम म्हणजे पितरांचा दोष होय.
दक्षिण दिशा ही पितरांची दिशा मानली जाते, म्हणून दक्षिण दिशेकडे थुंकल्यास थेट आपल्या वाडवडिलांच्या पितरांच्या अंगावर थुंकल्याचा दोष लागतो. यामुळे घरात आणि व्यवसायात अशुभ घटना घडतात. त्याचप्रमाणे धन आणि लक्ष्मीची दिशा असलेल्या नैऋत्य दिशेकडे थुंकल्यास लक्ष्मीचा अपमान होतो. म्हणूनच वाचासिद्धी प्राप्त करण्यासाठी आपल्या तोंडातील हवेचा आणि थुंकीचा योग्य सन्मान करणे आवश्यक आहे. हा नियम न पाळल्यास तुम्ही केलेल्या प्रत्येक कर्माचे फळ उलटे मिळते आणि व्यवसायात यश मिळत नाही. पाच. शुभ मुहूर्त आणि ग्रहमानाचे नियंत्रण. शेती आणि व्यवसायात वारंवार अपयश येण्याचे पाचवे कारण म्हणजे शुभमुहूर्ताचे आणि ग्रहमानाचे महत्त्व न समजणे होय. आपण भूक लागल्यावर खाणे, तहान लागल्यावर पाणी पिणे किंवा इच्छा झाल्यास प्रवास करणे यांसारख्या गोष्टींसाठी स्वतःला स्वतंत्र मानतो. परंतु वक्ता स्पष्ट करतात की मनुष्य हा केवळ आपल्या इच्छेनुसार वागणारा प्राणी नसून तो सत्तावीस नक्षत्रे, बारा राशी आणि नऊ ग्रहांनी बांधलेला आहे. जेव्हा हे ग्रहमान आणि नक्षत्रांचे चक्र उलटे फिरते तेव्हा आपल्या सर्व कष्टांचे रूपांतर नुकसान आणि वादळात होते. यामुळेच शेतीमध्ये मोठी कामे, उदा पेरणी, लागवड, बाग छाटणी करताना केवळ अनुभवावर अवलंबून न राहता योग्य मुहूर्ताचे पालन करणे अत्यावश्यक आहे. शुभ मुहूर्ताचे पालन करताना जमिनीच्या दिशांचे पावित्र्य राखणे आणि विशिष्ट कोपऱ्यातून कामाची सुरुवात करणे महत्त्वाचे आहे. कोणताही मोठा प्रकल्प सुरू करण्यापूर्वी आपल्या शेताच्या ईशान्य कोपऱ्यामध्ये पूर्व आणि उत्तर दिशांच्या मध्ये सुपारी ठेवून गणपतीची पूजा करावी लागते. गणपतीला तेहतीस कोटी देवतांमध्ये प्रथम पूजेचा मान आहे, त्यामुळे त्याचे आशीर्वाद घेतल्याशिवाय काम सुरू करू नये. याउलट कामाची प्रत्यक्ष सुरुवात मात्र नैऋत्य कोपऱ्यातून पश्चिम आणि दक्षिण दिशांच्या मधील, याला निवृत्ती दिशा असेही म्हणतात, करावी लागते. नैऋत्य कोपरा हा लक्ष्मीचा कोपरा मानला जातो. या क्रमाने सुरुवात केल्यास तुम्हाला कामात यश मिळते आणि लक्ष्मी स्थिर राहते. आजकालच्या शेतीत या दिवशी छाटणी झालीच पाहिजे किंवा इतक्या दिवसांनी डिपिंग केलीच पाहिजे असे गणितावर आधारित नियम पाळले जातात, पण त्यामागील ग्रहमानाचे आणि मुहूर्ताचे कारण दुर्लक्षित होते. प्रत्येक व्यक्तीच्या नावावरून काही दिवस शुभ अशुभ ठरलेले असतात. योग्य मुहूर्तावर काम केल्यास झाडाची वाढ आणि त्याची क्रिया योग्य दिशेने सुरू होते. शुभ मुहूर्त न पाहता केलेली कोणतीही कृती निसर्गाच्या आणि ग्रहमानाच्या नियमांना आव्हान दिल्यासारखे होते, ज्यामुळे ते चक्र उलट फिरते आणि शेतकऱ्याला मोठे आर्थिक नुकसान होते. सहा. लिंगाधारित नियम आणि ब्रह्मचर्याचे महत्त्व. शेती आणि पिकांच्या वाढीसंदर्भातील सर्वात शेवटचा आणि महत्त्वाचा नियम पिकांना पाणी देण्याच्या लिंगाधारित नियमांशी संबंधित आहे. वक्ता स्पष्ट करतात की केवळ माणसांमध्येच नव्हे तर पिकांमध्येही पुरुषलिंगी आणि स्त्रीलिंगी असे वर्गीकरण असते. उदाहरणार्थ, कांदा हे पीक पुरुषलिंगी मानले जाते, तर मिरची हे पीक स्त्रीलिंगी मानले जाते. आत्तापर्यंत तुम्ही या गोष्टी केवळ ऐकल्या नसतील, पण या नियमांचे पालन न केल्यास तुमच्या पिकाच्या वाढीवर आणि व्यवसायाच्या यशावर गंभीर परिणाम होतात.
या नियमानुसार रात्रीच्या वेळेस पाणी देताना विशेष दक्षता घेणे आवश्यक आहे. जर एखादी माता, भगिनी, स्त्री रात्रीच्या वेळेस पुरुषलिंगी पिकांना, उदा कांदा, पाणी देत असेल तर तो नियमभंग ठरतो. त्याचप्रमाणे जर एखादा भाऊदादा पुरुष रात्रीच्या वेळेस स्त्रीलिंगी पिकांना, उदा मिरची, पाणी देत असेल तर तो देखील नियमभंग मानला जातो. हे नियम मोडल्याने केवळ पिकाच्या वाढीवर परिणाम होत नाही, तर त्याचा थेट संबंध व्यक्तीच्या ब्रह्मचर्याच्या वचनाशी जोडलेला असतो. जेव्हा एखादी व्यक्ती सूर्यास्तापासून सूर्योदयापर्यंतच्या काळात या नियमांचे उल्लंघन करते, तेव्हा त्याचे ब्रह्मचर्य ढळते. वक्ता सांगतात की रामाणी एक पत्नी एक वचनी या वचनाचे पालन केले, त्याच धर्तीवर हे नियम पाळणे आवश्यक आहे. ब्रह्मचर्याच्या नियमांचा भंग झाल्यामुळे निसर्गाचे आणि ग्रहांचे चक्र उलटे फिरते. याचा अंतिम परिणाम म्हणजे व्यवसायात अपयश अपयश सुरू होते आणि तुम्ही कितीही प्रयत्न केले तरी यशाचे चक्र तुमच्या बाजूने फिरत नाही. म्हणूनच शेतीत केवळ तांत्रिक ज्ञानच नाही, तर ही आध्यात्मिक पवित्रता जपणेही अत्यंत महत्त्वाचे आहे. यशस्वी बदलासाठी सकारात्मक समारोप, आउट्रो. आतापर्यंत आपण शेती आणि दूध व्यवसायातील अपयशामागील सर्व सहा रहस्यमय आणि मूलभूत कारणे सविस्तरपणे पाहिली आहेत. हे नियम गंभीर असले तरी त्यामागील सत्य जाणून घेतल्यामुळे तुमच्या हातात आता केवळ कारणे नव्हे, तर यशाची अचूक गुरुकिल्ली आली आहे. भीती आणि शंकेचा काळ आता संपला आहे. यशाचे चक्र आता तुमच्या बाजूने. तुम्ही आता धरतीमाता, गोमाता, पवित्र दिशा आणि ग्रहमानाचे महत्त्व पूर्णपणे जाणता. यापुढे तुम्ही केलेले प्रत्येक कर्म, प्रत्येक पेरणी आणि प्रत्येक कामाची सुरुवात शुद्ध विचार आणि आदराने होईल. तुम्ही नियमांचे पालन कराल आणि निसर्ग तुम्हाला आशीर्वाद देईल. तुमचे कष्ट आता व्यर्थ जाणार नाहीत, ते निश्चितच भरभरून फळ देतील. आम्हाला पूर्ण विश्वास आहे की यापुढे तुमचे लाखाचे बा हजार होणे थांबेल आणि लवकरच तुमचे प्रामाणिक कष्ट हजारांचे लाख करतील. यश, समृद्धी आणि समाधानाने तुमचे जीवन भरून जावो. या नवीन ज्ञानाचा उपयोग करा आणि आपल्या शेतीत, व्यवसायात आणि जीवनात केवळ आनंद आणि भरभराट अनुभवा. तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.